नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ काव्याला म्हणतो की माझी आई म्हणते की नवरा बायको हे सर्वात जवळचे मित्र असतात, परंतु लग्न झाल्यानंतर असं मला वाटत नाही. एकवेळी नवरा बायको होऊ शकतील पण मित्र कधीच होऊ शकणार नाहीत, असं बोलून तो तिथून निघून जातो. तेव्हा काव्या देखील विचारामध्ये पडते. त्यानंतर आपण पाहतो पिऊ ही अतिशय घाबरलेली असते आणि नंदिनी पिऊला विचारत असते, पिऊ तुला काय झाले नेमके मला सांगशील का? तेव्हा पिऊ काहीच उत्तर देत नाही. त्यावेळी त्या ठिकाणी जीवा येतो व नंदिनीला बोलतो, मी तुला एक सल्ला देतो, ऐकशील का? पिऊला काउन्सलरची गरज आहे. तेव्हा नंदिनी देखील तयार होते आणि बोलते, तुम्ही एकदम बरोबर बोलत आहात. आता काउन्सलर झाल्यानंतरच आपल्याला समजेल की पिऊच्या मनात नेमकं काय आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो सर्वजण हे पिऊवर नजर ठेवत असतात आणि ज्यावेळी पिऊ दरवाजा उघडते तेव्हा तिला वसुंधरा ही त्या ठिकाणी येते आणि ती तिला पाहिल्यानंतर पिऊ ही अतिशय घाबरते. आणि आपण पाहतो पिऊच्या चेहऱ्यावर हावभाव बघून नंदिनीला मनामध्ये देखील संशय येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पिऊने नक्की काय ऐकले आहे व ती नंदिनी व जीवाला काय सांगणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन मालिकाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.